तर मित्रांनो, आता रक्षाबंधन साजरी करून झालेला आहे आणि सर्वजण इथे आहेत. तर तुम्ही आरवने मला स्प्राईट घेऊन आलाय तो माझ्यासाठी आणि ते खूप थंड आहे. आज माझा आवाज बसला ना आरव, तर तुझ्यावरती नाव घालणार मी, समजलं? नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता मी आहे मुंबईमध्ये. मुंबईमध्ये जरी असलो तरी आपल्या कोकणाला विसरणार नाही. आणि तो तुम्ही म्हणाल असाल आता मुंबईमध्ये आणि मी घडवणार तुम्हाला कोकण दर्शन म्हणतोय. आपला डायलॉग हा कायम असाच राहील, कारण का तर कोकण हे आपले जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्याला कधी आपण विसरू शकत नाही. तर मी आता मुंबईमध्ये कशासाठी आलो, कामानिमित्त आलो आहे आणि आज रक्षाबंधन आहे. तर आज आपण रक्षाबंधनासाठी सुद्धा जाणार आहोत. तर दीदी वगैरे सुद्धा येणार आहेत. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा असणार आहे. तर मी आता आलो आहे जरा सकाळी गार्डनमध्ये आलो आहे. मला चांगला प्लेस मिळत नव्हतं इकडे. गावाला कसं कोकणामध्ये कुठेही ब्लॉग चालू केला किंवा व्हिडिओ चालू केली तरी चालतं, परंतु इकडे गाड्यांचा आवाज वगैरे सगळं हे करण्यासाठी मी इकडे आलो आहे. तर जिथे जातो तिकडे गाड्या वगैरे सगळे काय खूप जण बोलतायत, गडबड असं होत होतं. मी जरा गार्डनमध्ये आलो इथे व्लॉग चालू करण्यासाठी. तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर गार्डनमध्ये आलो आहे आणि आता जरा एक थोडा कंटेंट वगैरे शूट करायचा आहे, परंतु विषय असा झाला आहे, गार्डनमध्ये आलो आहे खरा मी, परंतु आता कॅमेरा कोण पकडणार? आता कंटेंट शूट करायचं म्हटल्यानंतर कॅमेरा तर पकडायला कोणतरी पाहिजे. तर कॅमेरा कोण पकडणार हा मला मोठा प्रश्न आता निर्माण झाला आहे. एकटाच आलो आहे खरा नाचत, पण आता काय समजत नाही. आता बघूया कोण मिळतंय, कोण इकडून येणार जाणारं भेटला तर. लोकं इथे खूप आहेत, परंतु त्यांना सांगायला भीती वाटते की बाबा मोबाईल पकडून व्हिडिओ करा माझ्या, असं सांगणार वेगळंच वाटतंय थोडं. बघूया, ट्राय करूया, कोणी पकडला तर चांगलंच, उत्तमच आहे. तर मित्रांनो, सुंदर हे गार्डन आहे, पाहू शकता. मी इथे पहिला आलो होतो मी आणि आत्तासुद्धा इथे आलो आहे. दुसऱ्या पण गार्डनला एका गेलो होतो, तिथे पण खूप गर्दी होती, क्राऊड होता. तर दा एका दादाने मदत केली मला, त्याला दाखवणार होतो व्हिडिओमध्ये, परंतु तोच बोलला की नको दाखवू म्हणून, नाही दाखवू शकत आहे. तर मी आता चाललो आहे जरा घरी. आता मला जायचं आहे आरवकडे जायचं आहे, थोडंफार काहीतरी रूमवरती जाऊन खाऊया, मग जाऊया आरवकडे. सुंदर गार्डन आहे, मन प्रसन्न झालं थोडंफार इथे. आणि वरती मित्रांनो आहे ना, या वटवाघूळ आहेत, हे जे दिसत आहेत ना, नाही दिसत असतील इथून, हे वटवाघूळ लटकत आहेत झाडावरती. हे बघा, हे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत संपूर्ण. हे हे बघा, पूर्ण संपूर्ण झाड आहे त्या वट, नाही दिसत आहे हो. हे बघा, हे बघा, चमगादड.
तर आता चाललोय मी रूमवरती, जाऊया जरा आणि काहीतरी खाऊया थोडंफार आणि जाऊया. आरवकडे जायचं आहे आपल्याला. आलोय म्हटलं जाऊन येतो आरवकडून. तर जाऊया आता थेट रूमवरती. तर मित्रांनो आता मी जेवायला बसलोय आणि आपल्याकडे जेवायला अशा प्रकारे आहे, आलूवडे वगैरे, गुलाबजामुन सगळं काय आहे. आलूवडे आपण गावावरून घेऊन आलो होतो पानं. तर अशा प्रकारचं जेवण आहे, ते जेवायला या. आणि इशू मॅडम इकडे जेवायला बसल्या आहेत, ध्रुवा इकडे बसले. सर्वांना सांग जेवायला.
जेवायला या.
हां, आम्ही पण जेवतोय.
मी पण जेवतोय.
हां हां
तुम्ही पण जेवायला या.
हां
हाय.
हां आता जेवा. आक्रमण. तर आता जेवतो, नंतर मग व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो आता दीदीसुद्धा आले आणि निघालो आहे आम्ही आरवकडे जाण्यासाठी. तिथे जाऊन त्याला राखी वगैरे बांधून आम्ही तिथून पुन्हा रूमवरती येणार आहोत, कारण आता आलोय म्हटलं त्याच्याकडे जाऊन येतो आरवकडे. तर जाऊया. आता आलोय मी आरवकडे. आरव शेठ नमस्कार, आहे करा आहे. आरवने मला स्प्राईट घेऊन आलाय तो माझ्यासाठी आणि ते खूप थंड आहे. आज माझा आवाज बसला ना आरव, तर तुझ्यावरती नाव घालणार मी, समजलं? थोडंसंच दे मला. हा मग बस झालं, खूप थंड आहे. गावाला कधी येणार आहे?
परीक्षा झाली.
परीक्षा कधी आहे?
परीक्षा उद्या.
उद्या आहे. हा, उद्या त्याची परीक्षा. अभ्यास केलास काय?
आता नाही, आता नाही.
हा, आता नाही, मग कधी रात्री परीक्षा झाल्यावर अभ्यास करणार? हा, परीक्षा झाल्यावर अभ्यास करणार आहे तो. वा छान. ही राखी कुणी बांधली? भारी आहे रे, मस्त. दीदी आता राखी बांधते आरवला.
टाटा. हां हां बाय बाय. आम्ही आता निघालोय रूमवरती जाण्यासाठी. आरवची मम्मी काकीसुद्धा आहे आपल्यासोबत, ती कामावरती चालले. इथून आता आम्ही रिक्षा पकडणार आहोत. काकी रिक्षा आली बघ. आता फालुदा खातोय मी आणि दुर्वा इकडे काय बघते तू? हास्य जत्रा. हास्य जत्रा बघते आणि मिसळपाव खाते. मी आता मिसळपाव खाल्ला. तर आता साक्षीताई सुद्धा आलेल्या आहेत. आहे तरी घर. हा, आणि आम्ही इथे आलो होतो कोथिंबीर न्यायला. कोथिंबीर नाही आहे. आता काय करणार, कोथिंबीर आम्हाला भेटत नाही आहे. तर मित्रांनो आता आपण रक्षाबंधन वगैरे करून घेऊया. आता साक्षी वगैरे सगळे आलेले आहेत, तर आपण आता रक्षाबंधन करूया. तर मित्रांनो आता रक्षाबंधन साजरी करून झालेलं आहे आणि सर्वजण इथे आहेत. तर तुम्ही सुद्धा रक्षाबंधन सेलिब्रेशन केलंच असाल. तर हा व्हिडिओ म्हणजे आता शूट करतोय, खरं तर ज्यावेळेस वेळ मिळेल तेव्हा एडिट करून नक्की चॅनलवरती जाईल. तर आमचं रक्षाबंधन करून झालेलं आहे आणि हात दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे राख्या बाबांनी बांधलेली आहेत. हां हां तुझा पण दाखवूया. तर मित्रांनो या गेलेल्या इथे कुठे गेलेल्या राखी बांधायला, रक्षाबंधनला गेलेल्या इथेच त्या भेटल्या आहेत. मुंबईकर आहेत आमच्याकडचे, आमच्याच गावचे मुंबईकर.
तर आता मी सुद्धा चाललोय माहीमला चाललोय जरा, तर जाऊया. काका येतोय आता, बाईक करून जायचंय. दुर्वा मी आणि काका चाललोय माहीमला. ह्या सुद्धा इथे जवळच राहतात. काल गेलो होतो यांच्याकडे. आणि गा गणपतीला गावी येणार की नाही?
येणार ना, ऑफकोर्स.
गणपतीला गावी येणारच म्हणतात, आता बघू येणार की नाही. तर निघालो, टाटा बाय बाय, जावा चौकात, भेटू पुन्हा गावी येऊ तेव्हा. हा हा मी आता निघालोय माहीमला जाण्यासाठी. चला तर मग जाऊया. मित्रांनो आता आलोय माहीमला आणि गाडीवरून आलोय, भिजलेलो आहे आम्ही. कसं वाटतंय? काका पण आहे सोबत, बाईकवरून आलेलो आम्ही आणि भिजलेलो आहे. जोरदार पाऊस आलाय, जोरदार. अरे टाटा, चला टाटा. तू तू नको येऊ, तू तू पण राहा. तर मित्रांनो आता आम्ही घरी आलेलो आहे. तर जाता जाता खूप भिजलो सुद्धा, पाऊस सुद्धा खूप आला होता आणि आता घरी आलेलो आहे. तर आजचा ब्लॉग इथे संपवूया. तर आजचा ब्लॉग हा तुम्हाला कधी जाईल किंवा कधी पोस्ट होईल हे सांगता येत नाही, कारण का तर सध्या गडबड चालू आहे आणि एडिट जेव्हा करेन तेव्हा पोस्ट होईलच. तर आज रक्षाबंधन होते, रक्षाबंधनच्या दिवसाचा आजचा हा ब्लॉग शूट करतोय मी. आणि वाजलेत रात्रीचे सव्वा अकरा, रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत आता. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूया. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.